नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच, आज आपण गूळ आणि लिंबू वापरून अगदी वर्षभर टिकणारा पदार्थ करणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, लिंब आपल्याला कसे घ्यायचे आहेत, पातळ सालीचे घ्यायचे आहेत. ह्या पातळ सालीच्या लिंबांना ना कागदी लिंबसुद्धा म्हणतात. आता लिंब आणि गूळ वापरून आज आपण करणार आहोत लिंब गुळाचं लोणचं. हे लोणचं करण्यासाठी ना तुम्हाला अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. आता आपण घेतलेला ना गूळ आणि लिंब हे वजनी प्रमाणामध्ये पाहणार आहोत, कारण कधी कधी लिंब ही छोटी किंवा मोठी असतात ना, म्हणून आपण वजनी प्रमाण पाहणार आहोत. तर लिंब बघा बरोबर तीनशे ग्रॅम इतकी आपली झालेली आहेत आणि नगामध्ये सांगायला गेलं तर आठ इतकी लिंब घेतलेली आहेत. आता घेतलेली लिंब आपल्याला काय करायचे आहेत बघा, पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. स्वच्छ इथं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये घेतलेली लिंब टाकून घेतली. आता लिंब ह्या पाण्यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा मिनटं अशीच ठेवायची आहेत. आता हा बाऊल आपण बाजूला ठेवूयात. आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत गूळ, त्याच्यासाठी इथं गूळ मी चिरून घेत आहे. तुम्ही गूळ हा फोडून घेतला तरीसुद्धा चालेल, खिसून घेतला तरी चालेल, पण सगळ्यात सोपी पद्धत म्हण सांगायला गेलं तर बघा हा गूळ चिरून घेणे. गूळ हा असा चाकूने चिरला ना तर एकसारखा असा चिरला जातो आणि पटकन असा होतो. गूळ खिसायचं म्हटलं ना तर चाळणीला बराच असा चिटकला जातो आणि फोडायचं म्हटलं तर बरेच मोठे मोठे तुकडे राहतात, त्याच्यामुळे ना चिरणं हे एकदम सोपी पद्धत आहे. आता आपण लिंब तरी मोजून घेतली, आता गूळसुद्धा आपण मोजून घेणार आहोत. तर तीनशे ग्रॅम इतकी लिंब घेतली होती ना, त्याच्यासाठी आपल्याला तीनशे ग्रॅम इतका गूळ हवा. तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, साखरसुद्धा सेमच प्रमाणामध्ये घ्यायची आहे. आता बघा इथं तर तुम्हाला मी वजनच करून दाखवलं, अगदी बरोबर इतकं तीनशे ग्रॅम आपण गूळ घेतलेला आहे. चिरलेला गूळ आता आपण बाजूला ठेवूयात. आणि इथं बघा हे दहा मिनटं लिंब पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता ही लिंब आपल्याला पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहेत, म्हणजे एका कॉटनच्या कपड्याने ना पुसून घ्यायचे आहेत. जरासुद्धा लिंब आपल्याला ओलसर ठेवायचे नाहीत. लिंब जर जरासुद्धा ओलसर राहिली ना तर आपलं हे लिंबाचं लोणचं अगदी वर्षभर टिकणार नाही, मध्येतच खराब होईल. त्याच्यामुळे लिंब छान आपल्याला कोरडी होईपर्यंत पुसून घ्यायचे आहेत. जसजसा एक एक लिंबू आपण पुसला जाईल तसतसा आपण बाजूला एका डिशमध्ये काढून घेणार. पण आता हे लिंबू पुसूसपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार. आता बघा एका वेळेस ना सगळी लिंब ही पुसून घेतली. आता पुन्हा इथे दुसरा रुमाल घेतला, तोही कॉटनचा, त्यांनी आणखीन एकदा आपल्याला ही लिंब स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. म्हणजे जरा जरी लिंबांना थोडासा जरी ओलसरपणा असेल ना तर तो निघून जाईल, म्हणून आणखीन एकदा आपल्याला ही लिंब छान अशी कोरडी करून घ्यायची आहेत.
आता बघा ज्या चाकूने आपण लिंब कापून घेणार आहोत तो चाकूसुद्धा अगदी आपल्याला छान पुसून घ्यायचा आहे. बघा इथे दोन वेळा आपण लिंब छान पुसून घेतल्यामुळे छान अशी कोरडी आपली लिंब झाली. आता आपण लिंब कापून घेणार आहोत. तर एक लिंबाच्या ना आठ फोडी इतक्या झाल्या पाहिजेत. तुम्ही मोठ्या ठेवल्यात तरीसुद्धा चालेल, पण बारीक अशा फोडी केल्या ना आपण ह्या फोडी मिक्सरला लावणार आहोत त्यावेळेस ना ह्या लगेच बारीक होतात, म्हणून अशा बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथं बघा एका लिंबाच्या आपण आठ फोडी तर करून घेतल्या, पण त्याच्यामध्ये असणारे बी आपल्याला काढून घ्यायचे आहेत, नाहीतर हे आपलं बनणारं लोणचं जे आहे ना ते थोडंसं कडवट होईल, त्याच्यामुळे आपल्याला बिया काढायच्या आहेत. आता अशा पद्धतीने ना बाकी लिंबसुद्धा असेच चिरून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामधल्या बिया बाजूला करायच्या आहेत. आता इथं आपण एवढी लिंब घेतलीत की नाही त्याच्यातल्या बियासुद्धा भरपूर निघणार आहेत. मग ह्या बी ना कुठे टाकून न देता, कचऱ्यात फेकून न देता तुम्ही कुठे झाडं लावताना किंवा बागेमध्ये ना ह्या बिया टाकून द्या, म्हणजे ना तिथेच लिंबाची झाडंसुद्धा येतील. आज जे आपण लोणचं करत आहोत का नाही ते लिंबाचं आणि गुळाचं करत आहोत, पण ह्याच्या अगोदर ना लिंबाचं आणि मिरचीचं लोणचं कसं करायचं हे दाखवलं तुम्हाला.
तुम्हाला
हवं तर लिंब आणि मिरचीचं जर लोणचं करायचं असेल तर ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, ते बघून तुम्ही करू शकता. बघा इथं सगळ्या लिंबाच्या छान अशा फोडी करून घेतल्यात, लिंब एका बाजूला आणि बी एका बाजूला करून घेतल्यात. आता आपण लिंबाच्या ज्या फोडी आहेत ना त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. पण एका वेळेस भरपूर अशा फोडी घालायच्या नाहीत, अर्ध्याच फोडी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेतल्यात. पण ह्या वाटत असताना पाण्याचा जरासुद्धा वापर करायचा नाही. आणि लिंबाच्या फोडी बघा इथं मिक्सरला छान अशा वाटून घेतल्यात, पण एकदम बारीक पेस्ट आपल्याला करायची नाही, अशी दरदरीच ही लिंब आपल्याला वाटून घ्यायची आहेत. आता वाटलेली लिंब आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. हे लिंब आणि गुळाचं लोणचं जास्तीत जास्त टिकण्यासाठी ना तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे ना तुम्ही जे काही वापराल ते पूर्णपणे सुकं वापरायचं आहे. म्हणजे जरासुद्धा क कुठल्याही भांड्याला ओलावा नसावा, म्हणजे मिक्सरचं भांडं घेतलं तरी ते कोरडं असावं किंवा तुम्ही हा चॉपिंग बोर्ड घेतला तरी तो सुका असावा. अशी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली की तुमचंसुद्धा लोणचं अजिबात खराब होणार नाही. तर बघा पहिली बॅचमध्ये ना छान असं हे लिंब मिक्सरला भरड अशी वाटून घेतली. आता दुसरी बॅचसुद्धा लिंब मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेतली. पण कशी लिंब वाटलीत बघा, छान अशी जाडसरच जरा वाटून घेतलीत. ही लिंब ना मिक्सरच्या भांड्यामध्ये फोडी करून घातल्यानंतर छान अशी बारीक होतात, म्हणजे जरासुद्धा पाण्याचा वापर करावा लागत नाही किंवा पाणी वापरायचंसुद्धा नाही. आता बघा छान अशी दरदरी इथं आपली पेस्ट तयार झाली. आता चला गॅसकडे वळूयात. गॅस चालू करूया. इथं आपण एक कढई ठेवूयात. आता आपण तयार केलेली जी लिंबाची पेस्ट आहे ना ती घालून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं गूळ. आपण प्रमाण तर सम घेतलं होतं. गूळ बघा मुलाने जरा ना दाबून खाली बसवलेला आहे, त्यामुळे जरा इथं डिशला चिटकलेला आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, जेवढी आपण लिंब वापरणार आहोत ना तेवढं आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे जर तुम्ही अर्धा किलो लिंब घेतलात तर अर्धा किलो तुम्हाला गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे ना लिंब कधी छोटी मोठी असतात, मग हे वजनी प्रमाण घेतलं ना तर तुमचं लोणचं अजिबात बिघडणार नाही, छान चवदार होतं आणि अगदी वर्षभर टिकतं.
आता बघा छान असं हे दोन्ही मिसळून घेतलं. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे आणि आपल्याला सतत परतत राहायचा आहे. जसजसा गूळ विरघळला तस तसं हे पातळ होणार आहे. बघा आता इथं गूळ जसा विध विरघळला आहे तसं हे तुम्हाला पातळ दिसत असेल, पण आता आपल्याला हे घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला ना हे सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर हा पाक पुढे गेला तर हे लोणचं जरा कडक होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे सतत हलवत राहायचं आहे. बघा अगोदर किती पातळसर होतं आणि आता बघू शकता घट्टसर असं झालं, म्हणजे लिंब ना हे आपल्या गुळाच्या पाकामध्ये छान अशी शिजली जाते. आता इथं लिंबामध्ये मी गुळाचा वापर केला, तुम्ही जरी साखरेचा वापर केलात ना तरीसुद्धा हे लोणचं खाण्यासाठी तितकं छान टेस्टी लागतं. पूर्णपणे तुमची आवड आहे, म्हणजे गूळ वापरायचा की साखर. आता बघायला छान असा घट्टसरपणा आलेला आहे. व्हिडिओ जरा फास्ट केला कारण का व्हिडिओ आपला खूप मोठा होईल म्हणून. आता थोडंसं मिश्रण इथं प्लेटमध्ये बाजूला करून ठेवलं, हे कशासाठी ते तुम्हाला पुढं सांगेलच. आता याच्यामध्ये बघा एक चमच इतकं लाल मिरची पावडर घातली, अर्धा चमच इतकं सैंधव्य मीठ आणि अर्धा चमच हे आपलं रोजचं खाण्याचं मीठ घातलं. आता छान असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे हे तळाशी सुद्धा अजिबात चिटकत नाही. तुम्हाला जर ना हे लोणचं तिखट आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखट नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आता बघा प्लेटमध्ये आपण थोडंसं मिश्रण बाजूला केलं तर ते कशासाठी बघा, दोन्ही वटाच्या मध्ये अशी तार बनली जाते का बघायचं. बघा तार बनून ही तुटली जाते, म्हणजे इथं समजायचं हे आपलं लोणचं तयार झालं. बघा इथं लोणच्याला आपला रंग किती छान आलेला आहे आणि लोणचं ना आंबटसुद्धा आहे, थोडंसं तिखटसुद्धा आहे, गोड आहे, मीठसुद्धा ह्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे ह्याची टेस्ट खरंच खूप छान लागते. तुम्ही कधी आजारी असाल, जेवण जेवू वाटत नसेल तर तुम्ही अशा वेळेस जरा जरी लोणचं हे घेतलं ना खाण्यासाठी तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी गॅरंटी देऊन सांगते. आता बघा कढई ना गॅसवरनं खाली काढली होती आणि थंड व्हायला ठेवलं होतं. पूर्णपणे आपलं हे लोणचं थंड झालेलं आहे. लोणचं हे थंड झाल्यानंतरच आपल्याला एखाद्या कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. लोणचं जरासुद्धा गरम असताना तुम्ही बरणीमध्ये जर भरून ठेवलात तर लोणचं खराब झालंच समजा. मात्र ज्याच्यामध्ये तुम्हाला लोणचं साठवून ठेवायचं आहे ती बरणी मात्र अगदी खडखडीत वाळलेली असावी किंवा जरा वेळ उन्हामध्ये ठेवला तर छान अशी तापली जाईल, मग त्याच्यामध्ये तुम्ही हे लोणचं ब-, ठेवू शकता. आता बघा इथं खाण्यासाठी आपलं लिंबाचं छान गोडसर असं लोणचं तयार झालं. खरंच एकदा मी सांगते म्हणून थोड्या तरी प्रमाणामध्ये करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचं लोणचं कसं झालेलं आहे. कधी कधी बघा भाजी चपाती भाजी चपाती आपल्याला खायला नको वाटतं, मग तुम्ही कधीतरी ना थोडंसं चपातीवरती हे अर्धा चमच इतकंच लोणचं घ्या आणि चपातीसोबत खाऊन बघा, खरंच तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही. किंवा घरामध्ये लहान मुलं असेल त्यांनासुद्धा तुम्ही चपातीला लावून गुंडाळे करून दिलात ना ते सुद्धा आवडीने तोडून खातील. पण हे आजचं लिंब गुळाचं लोणचं करण्यासाठी जरासुद्धा तेलाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा अगदी वर्षभर हे लोणचं टिकतं. फक्त तुम्हाला योग्य ती काळजी घ्यायची आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.